बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
अस्नोली शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा. स्पर्धा परीक्षेच्या यशोशिखरावरील अस्नोली शाळेची दमदार कामगिरी. जवाहर नवोदय समितीने 20 जून 2025 रोजी जवाहर नवोदय विद्यालय, पालघर येथे इयत्ता सहावीच्या प्रवेशासाठीची दुसरी यादी प्रसारित केली. या विद्यालयात शिक्षण मिळवण्यासाठी प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यातून 10,000 विद्यार्थी परीक्षा देतात. या परीक्षेतून इयत्ता सहावीमध्ये शहरी भागासाठी 25% व ग्रामीण भागासाठी 75% विद्यार्थ्यांची निवड केली जाते. पहिल्या प्रवेश यादीतील चार विद्यार्थ्यांनंतर आत्ता दुसऱ्या यादीतही तीन विद्यार्थ्यांची वर्णी लागली असल्याने एकाच शाळेचे सात विद्यार्थ्यांची निवड होण्याचा बहुमान जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अस्नोली या शाळेने मिळवला आहे. पहिल्या यादीतील कुमारी दिव्या राजेश देसले, दर्शना दिलीप बांगारे, गौरांगी उमेश घोडविंदे, चैतन्य बाळाराम म्हस्कर यांसह दुसऱ्या यादीत सार्थक मदन देसले, मोहन नरेश बांगारे, दिव्या सुनील आगिवले हे विद्यार्थीसुद्धा विद्यालयात प्रवेश घेणार आहेत. वर्षभरात स्कॉलरशिप, मंथन, ऋणानुबंध, BTS सारख्या परीक्षांबरोबर नवोदय परीक्षेचीही चांगली तयारी करून घेतल्याबद्दल पालक, शिक्षक वर्ग व अधिकारी वर्गाकडून वर्गशिक्षक श्री पुरुषोत्तम ठाकरे व अस्नोली शाळेच्या सर्व टीमचे जिल्हाभर कौतुक होत आहे. सातत्यपूर्ण होत असलेल्या कामगिरीबद्दल शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा अनिताताई दिनकर यांनी शिक्षकांची प्रशंसा केली आहे. परीक्षा सरावासाठी मुख्याध्यापक विजय पाटील, राजेंद्र सापळे, नवनीत फरडे, बाळू भेके, गणेश हरड, शुभांगी मस्के, सरिता पाटील, उत्कर्षा बर्डे, संगीता देसले या शिक्षकांनी केलेल्या वर्ग नियोजनाचा खूप फायदा झाला. या कामगिरीबद्दल शहापूर तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी रामचंद्र विशे साहेब यांनी विशेष अभिनंदन केले आहे.